सर्वांना नमस्कार. मी कांचन मून आली आज आपल्यासाठी एक नवीन कवितेसोबत. अंतर्मन या काव्यसंग्रहातील आज महिलांवर आधारित दुसरी कविता मी सादर करणार आहे. कवितेचे नाव आहे प्रेरणेचे स्थान. प्रत्येकाच्या जीवनात कोणी ना कोणी प्रेरणेचे स्थान असते. मग ती सखी असेल, आई असेल, बहीण असेल किंवा कोणतीही महिला असेल, तर तिच्यासाठी ही कविता मी समर्पित करते. षडाक्षरी काव्यरचना. कवितेचे नाव आहे प्रेरणेचे स्थान. मातृत्वाचे रूप माता अनमोल, मातृत्वाचे रूप माता अनमोल, शिक्षणाची आई माया तिची खोल, शिक्षणाची आई माया तिची खोल. जीवनात सारे सहजच होई, जीवनात सारे सहजच होई, आईची ममता कोणालाच नाही, आईची ममता कोणालाच नाही. नारीचे कर्तृत्व, नारीचे कर्तृत्व बहिणीची माया, नारीचे कर्तृत्व बहिणीची माया, सखी ती सोबती आधाराची छाया, सखी ती सोबती आधाराची छाया. देऊ तिला मान, देऊ तिला मान, करूया सन्मान, मनाच्या कप्प्या कप्प्यात मनाच्या कप्प्यात प्रेरणेचे स्थान, मनाच्या कप्प्यात प्रेरणेचे स्थान. धन्यवाद. यानंतर आपण पुन्हा भेटणार आहोत दुसऱ्या कवितेसोबत. तोपर्यंत विश्राम घेऊया. नमस्कार.